मित्रांनो, एवढा चांगला व्हिडिओ आहे, एवढ्या चांगल्या मूर्त्या बनवल्या त्या माणसाने, एवढी त्या माणसाच्या अंगात कला आहे की खूपच कला आहे की एवढ्या चांगल्या मूर्त्या बनवल्या की हुबेहूब माणसाच्या मूर्त्या बनवल्या आहे त्या माणसाने.
काय बनवलंय बाई?
ते हे काय म्हणते आमच्याकडं दहीवडे,
दही वडे काय?
दहीवडे.
अरे जिलेबी खायची का?
तुम्हाला लय आवडतं खा.
चटईवाला आत्र्या पांघऱ्या कपडे घ्यावं आता आपल्याला.
अरे काय बनवलंय हो, बघा ना.
बघा तर बनवण्याची की बघा ना.
बनवायची पद्धत बघ, काय भारी बनवलंय हे बघा ना, कसं बनवलं असेल.
काय आईला खरंच बाबा.
जाऊ जा, आपलं तिकीट वसूल आहे का हो दादा?
मग काय,
आणि ताई
हा मग काय, दोन हजार रुपये गेले पण वसूल झाले.
आपले पैसे वसूल झाले.
काय भारी.
गंगर माळा पा,
हम्म.
चौर
काय हे काय लोक
सराट, हे काय लॉक लॉक टाळे. बाजारात आली बाई घ्यायला.
ते बैलांचं आहे.
जुन्या बाया अशा
तुम्ही नका ना फोटो काढू, एक पाठी ना. चला, कशाला टाइम करता, पटापटा बघा.
हा तुमच्याकडे आहे ना?
लाटण्या पळपटावाली.
नंबर द्या त्यांना. मला घेऊया बनवून.
हे काय होत आई इकडचं?
ते काय हो सांगा, तुम्हाला माहिती का?
माय
हे सुका ते ते हे नाही का आपलं
ये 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 विचार तुम्हाला मी.
ते कोपऱ्यातलं काय?
ते पाय पाणी अहो पाय पाय हे बघ,
वा हे दोन जीवाशी बाई आहे पा नाही,
होय.
ते परात आणि ते नाही का पाणी
हम्म
दोन दोन जीवाशी
साठवायचे.
दोन दिवस बाई.
बाई आहे. ए इकडे लमानी बाया पहा, ए लमान ड्रेस लई गोड आहेत.
हो, लबाड लबाड लय भारी बघा.
ए लमान ड्रेस लई खास आहेत हं. ती बाई पण किती खुश आहे. हास ग बाई थोडीशी.
हा ना, भारीचे फोटो.
अरे आंब
हे बाळ पाय किती गोडवानी आहे, किती सुंदर आहे पहा ना हो.
बाळ पण कसं काढलंय बघ, जसं काय जिवंतच आहे बघा.
हा ना, आंब्यावाली, आंब्या सीझन
आंब आंब
आंबेवाले.
संपला.
गोंगड्या आहेत, गोंगड्या इथं.
बाई माय नातवंड इतके खुश होती.
गो गोंगड्या आहेत बघा.
मुलीचे किती मुलं आहेत?
अन- अन मुलगा एक आहे, मुली दोन आहेत, नातवंड तीन आहेत.
तीन आहेत.
हे बघा गोंगड्या, हे टरबूज,
हम्म.
कधी
कलिंगड,
कलिंगड.
आजी
केळी बघा. आजी केळी विकती,
तर खरोखर माणसं दिसत आहेत का नाही?
आजी केळी विकती बघा.
अहो असंच आम्ही कर्नाळ्याला गेलो होतो, पण तिकडे थोडे हे लईच आहे इकडं.
होय. हम्म.
चला
कर्नाळ्यापेक्षा हे भारी हो, लांब आहे कोकणात आहे म्हणून.
हे बघा तबला बिबला सगळा. तबला
अव इड
टोपीवाला इथं.
मुरदंगावाली इथं.
हम्म.
ते डोळे
कपडेवाला यांना काय म्हणते हो?
ते टोपी विकणारा
हा डोळ्यात कचरा गेलाय,
आज ते तुंबडी डोळ्यातून कचरा काढ.
कचरा काढणार आहे. डोळ्यात कचरा गेलाय का तुमच्या? हे इकडे लय गोड आहे.
हा
हे बघा.
बैल चारा खातोय.
हम्म
हे गागरी खेळात आहे का गागरी काय करते का? इकाय इकणार आहेत, इकणार आहेत, इकणार आहे.
ही काय विकायला बसले. चला
झालं ना
खायला भारी हो, पैसे वसूल.
बारी म्हणजे काय विचार नाही, विचारायची सोय नाही हो.
आमचं उभे बनवलंय ना सगळं.
हा ना हो.
काय किती लागलं?
अहो तुम्ही विचार करा ना, वर्षभराच्या मूर्त्या बनवल्या, वर्ष गाडी होते कारागीर, तेव्हा हे बनवायला काय असेल,
मग हा किती लागलं असं?
हे बघा या बांगड्या,
किती वेळ घेतला असेल, काय माप आहे का?
बांगड्या विकते.
हम्म, जत्रातला माणूस आहे.
चला
आम्ही व्हिडिओ काढितोय. <laughs> रवी वाय रवी उलथानी पळपट
लाट लाटणं, पळपट, ताटवटी, ताटवटी, बांगड्या,
बांगड्या बांगड्या भरती बघा.
कसार
कासार,
काय सारे
बाई मायापुरीला.
भांडी बघा, त्यांची भांडी तर लय पळायची, सोन्याची भांडी.
हे भांडेवाला,
जुन्या काळातली भांडी, सगळे जुन्या काळातली भांडी.
हे बाया काय भांडे ग बाबा बाबा, एवढे चकाचक
इथे इथे
चकाचक.
फोटो काढायचा लवण ना.
तिला मन किती गोड आहे, सुंदर.
हम्म.
पेटीवाला आहे तो, गजऱ्यावाला गजरा,
हम्म.
हे इकडे
चला पटकन.
फुग्यावाला,
इकडं
पेटीवाला. काय सुंदर पेट ताई. पेट्या बघा किती लावल्यात.
पेटे आमच्याकडे आहे अशी पेटी जुन्या काळातली एक बारकी बेडमध्ये ठेवलेली बारकी आहे.
आमच्या माझ्याकडे आहे बाई, माझ्या सासूची एक आठवण. फोटोवाला, फ्रेमवाला.
काय भारी हो.
माझ्या सासूकडं, माझ्या सासूने मला एक दिलेली ना आठवण.
असे का?
झालंय काय माहिती का ताई, आपल्याला उचल मांडवत नाही, सासूपेक्षा माहिती दिवस लय बेकार आहे, काय सांगायचं,
असं ना.
हे बघा, हे बघा खेळण्यावाला ना.
हम्म.
काम होत नसल्यामुळं.
खेळण्या. हा बरोबर आहे.
इथं मिठाई सगळी,
पोरीचे लग्न झाले का?
हा दोघीचे लग्न झाले. हे खाऊ आला पा,
बघा ना काय बनवलंय बनवलंय काय मिठाई बनवली बघा ना ती कशी खरखर.
मिठाई मिठाई लाया बिया.
पिशी पा, आमच्या सासूची अशी पिशी होती बरं का, बटवाय हा, पण त्यांची पिशी होती.
हा सासूच मला भेटायला तुम्ही आमच्या घरी
हा पाय कुरमुरे खातोय, याच्या पार तोंडात कुरमुरे आहेत.
चला
पोराच्या.
किती गोड आहे पा ना.
हा ना
आदुली पा,
काय भारी बनवले हो.
आदुली,
अजून हे बघा तुझ्याचं साहित्य दुकान.
हे सगळं पूजेचं साहित्य, माळा आहेत त्याच्या माळा. हे बघा
समाया,
हम्म.
अगरबत्तीवाला आहे.
माळी,
चला
केळीवाली.
चला मंडळी गेली पुढं.